हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.
हम्म. अरे बोरकाय, कसं काय जेवण आजचं? हा ब- अरे हर्षद, एक नंबर आहे का? अरे चांदेकर, मजा आहे. हा हा काय रे बेटा, कसं आहे जेवण? छान आहे? आवडलं तुम्हाला जेवण?
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.
तुम्हाला रे बाबा, तुम्हाला जेवण आवडलं का? कोणाकोणाला आवडलं जेवण? अरे वा, छान छान, व्हेरी गुड व्हेरी गुड. तुम्हाला पण आवडलं? काय आवडलं तुम्हाला सर्वात जास्त काय आवडलं तुम्हाला?
तरी तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे.
हा, जिलेबी आवडली का? अरे वा, तुम्हाला पण जिलेबी आवडली का? अरे वा, छान.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच अमुची प्रार्थना.
हां, हं. जेवण आवडलं का रे? काय आवडलं? कढी भात. हां, जिलेबी नाही आवडली का बरं? तुला गोड आवडत नाही का बेटा? अरे बापरे, प्रथमेशला दिली काय? अरे बाबा, प्रथमेशकडे तर दोन दोन जिलेबी झाली आता. हम्म, छान. तुम्हाला रे जेवण आवडलं रे बेटा? छान.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
हां हा, दाखवू दे, दाखवू दे. हां शेंडेबाई, जेवण आवडलं का तुम्हाला? कोणा कोणाला जेवण नाही आवडलं? कोणा कोणाला जेवण नाही आवडलं? सर्वांना जेवण आवडलं? बरं बरं, काय आवडलं तुम्हाला सर्वात जास्त? जि जिलेबी भात. अरे वा वा वा, जिलेबी भात कढी. बरं बरं, का रे बाबा? हम्म हम्म हां, अरे बापरे, हां, बरं बरं. दिवाळीचं जेवण आवडलं तुम्हाला? अरे वा, कोणाकोणाला आवडलं? अरे वा, सर्वात जास्त काय आवडलं तुम्हाला? जिल अरे बाबा, जिलेबी भात कढी सर्व आवडलं तुम्हाला? अरे वा, छान, व्हेरी गुड. हां, बरं बरं, ठीक आहे, चालेल. हां, ताट मिळाले का सर्वांना? तुमचं जेवण सुरू व्हायचं का अजून? हां, असं, हां, दोघं जण आलेले का? बरं बरं, ठीक आहे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
सर्वात जास्त काय आवडलं तुम्हाला?
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
हा, भात आवडला. भात कोणाला आवडला? अरे वा. आणि जिलेबी कोणा कोणाला आवडली? बर. आणि कढी, कढीवाला कढी कोणा कोणाला आवडली?
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
सर्वांना. छान छान. घ्या हाताखाली घ्या.
नाही कामा तुम्ही जेवण केलं टेस्ट घेतो.
हो.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवता.